सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील शाळेतील मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापक विनोद जगदने यांच्यावर उमदी पोलिसात गुन्हा दाखल, पोलिसांनी घेतले ताब्यात. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील शाळेतील मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापक विनोद जगदने यांच्यावर उमदी पोलिसात गुन्हा दाखल झाला. रात्री उशिरा हा गुन्हा दाखल झाला असून आश्रमशाळेतील वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगदने यांनी अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत उमदी पोलिसांमध्ये शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी संशयित आरोपी विनोद जगदने यांच्यावर फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला तात्काळ ताब्यात घेतल्याचे समजते. या घटनेने जत तालुक्यात एकच खळबळ उडाली असून मुख्याध्यापक व संस्थेवरती कारवाई करावी अशी मागणी जत तालुक्यातील अनेक सामाजिक संघटनेने केली आहे. जत सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथे सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून ही आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेचे विनोद परसू जगदने वयवर्षे बावन्न हे मुख्याध्यापक म्हणून काम करतात. या आश्रमशाळेमध्ये अठरा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार पीडित विद्यार्थिनीच्या बाबतीत घडला आहे. याबाबत विद्यार्थिनीला तू कोणाला सांगितल्यास तुला जीवे मारू अशी धमकी मुख्याध्यापकांनी दिली होती. ही माहिती प्रसारमाध्यमातून बाहेर आल्यानंतर याची गंभीरतेने दखल मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालिका धनश्री भांबोरे यांनी घेतली. त्यांनी दखल घेत आश्रमशाळेला भेट दिली, सर्व शिक्षकाशी चर्चा केली, संपूर्ण माहिती घेतली. यावेळी जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी भेट देऊन संबंधित शाळेच्या शिक्षकाशी चर्चा केली व तातडीने चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. याची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील पवार यांनीही याबाबत माहिती घेऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर याची गंभीर दखल घेत काल रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून संबंधित मुख्याध्यापकाला ताब्यात घेण्यात आले आहे. शासनाने गरीब मुला-मुलींची सोय व्हावी यासाठी आश्रमशाळेची स्थापना केली होती. या शाळेमध्ये पालकांनी मुलासंबंधित आश्रमशाळेमध्ये शिक्षणासाठी ठेवले होते. याचा गैरफायदा मुख्याध्यापकाने घेतल्याच्या तक्रारी पालकांनी केल्या असून आणखीन काही प्रकार घडले असल्यास उमदी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन उमदी पोलिसांनी केले असून दरम्यान या घटनेची चौकशी करावी अशी मागणी जत तालुक्यातील अनेक सामाजिक संघटना आज दिवसभर करणार असल्याचे सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.